हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता वाजले आहे पाच आणि पिऊ सिद्धी शाळेतून आलेले आहे. तर त्या आल्या नाही तर लगेच शेतामध्ये आल्या, तर त्याबरोबर वरदसुद्धा आला त्यांच्याबरोबर. तर तो पिहूला मी पाणी आणायला लावलेलं आहे घरी. तर घर शेतापाशीच आहे, त्यामुळे ते पटकन जाऊन आणतात. आणि मध्ये फक्त चारीच आहे. तो दुपारी अडीच वाजता दुपारी अडीच वाजता वरद एकटाच आला चारी ओलांडून. तिथे आम्ही रोप देत आहेत. पिहू गेलेले आहे घरी, तो त्यांच्या पाठीमागं चाललेला होता. पुन्हा पिहू सध्या पाणी घेऊन आले का पुन्हा त्यांच्या पाठीमागं येईल. त्याला दिवसभर असं तुरुंगात टाकल्यावानी होतं आहे त्याला. पिहू सिद्धी आला तो एकदम फ्रेश होतो, आनंदात राहतो. दिवसभर त्याला खेळू लागायला कुणीच नसतं. पिहू सिद्धी आल्या का त्याला तहान भूक काहीही लागत नाही आहे. तर आज उपवास होता, त्यामुळे केळीचे वेपर्स आणलेले होते. पिहू सिद्धी शाळेतून आले की शेतामध्येच येत असतात, त्यामुळे शेतातच आणलेले होते. म्हणजे त्यांना खायला दिलं का ते आपण खुश होतात आणि खेळतं एका बाजूला वगैरे. वरद पण. त्यानंतर सुप्रिया आली, त्यांना तिघांना घेऊन गेली घरी. तर घरी चालवले. घरी जाताना म्हणलं जे दुपारची भांडी आणलेली होती जेवायला वगैरे ते घेऊन जातो. इथे बघा पिहू सिद्धीला न्यायला लावलेली, म्हणजे संध्याकाळी सुटलं की मग पटकन घरी जाता येईल. रोपणी दोन वगैरे झालं का. तिथं बघू शकता घर आहे, घरापाशी शेत आहे, फक्त मध्ये चारी आहे, बाकी काहीच नाही आहे. त्यामुळे पिहू सिद्धी आम्ही दिसल्या का पटकन येतात, किंवा पिहूची किंवा सिद्धीची भांडणं झाली की टपक्यास ओरडत वगैरे येतात. तर आता वाजले संध्याकाळचे सात. आता मी चाललेले घरी. तर लिंबाचा पाला घेतलेला आहे धूर बनवायला, कारण की संध्याकाळचं खूप मच्छर येत असतात गुरांखाली, त्यामुळे धूर बन तर तिथे तीन वापर निंदून झालेला आहे, एक वापर राहिलेला आहे. इथं बघू शकता धन भारी आलेलं आहे. औषध मारलं होतं तरी पण काही गवत जळालं नाही. त्यात बघू शकतो चंद्र छान उगलेला आहे, चंद्रसमाधी आली. ते आहे हा पूर्ण असा भाजीपाला वगैरे. आणि संध्याकाळचं गावाकडचं वातावरण बघू शकता, खूप छान. दिवस मावळून गेलेला होता. सव्वा सात वाजता उजेड असतो, पण आता थोडं थोडं अंधार पडायला लागलेला आहे. तर असं मस्त असं छान वातावरण झालेलं आहे गावाकडचं. तिथं समोरच घर आहे, त्यामुळे घरी यायला काय दोन मिनटंच लागतात. त्यामुळे सात वाजता आम्ही रोप निंदलं होईन म्हणून वाटलं होतं, पण एक वापा तसाच राहिला. त्यानंतर तिथं टोमॅटोला काय छान असे टोमॅटो आलेले. घरी आल्या गुरांखाली पहिला धूर केला लिंबाचा पाला ठेवून. तो वरद बघा इकडून तिकडून हिंडत होता, चंद्र दाखवित होता.
काय वर हा चांदू मामा कुठं आहे कुठं आहे कुठं आहे बोलती का? हो इकडे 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 हो वर चांदू मामा तो तिथं आहे ना. हा आहे आहे आहे.
त्यानंतर मग धूर केल्यानंतर मग देवाला दिवा अगरबत्ती वगैरे लावली, पाया वगैरे पडले. संध्याकाळचे सात वाजून दहा मिनटं झालेले होते. अजून गायांना पाणी वगैरे पाजायचं होतं. तुळशीला सुद्धा अगरबत्ती लावली. त्यानंतर मी गायांना पाणी पाजायला घेतलेलं आहे. तिथे बघू शकता धूर केलेला आहे, छान असा धूर झालेला, म्हणजे धूर केला की मच्छर अजिबात राहत नाही. त्यानंतर मला आता सर्व गायांना पाणी वगैरे पाजून घ्यायचं आहे. तर असे मच्छर भागवण्याचं असतं. तर तुम्ही काय करता नक्की कमेंट करून सांगा. काही जण फॅन वगैरे लावित असतात. त्यानंतर मधला काय शूट वगैरे झालंच नाही, खूप अंधार पडायला लागला, त्यामुळे कॅमेऱ्यात काही दिसायचंच नाही. दूध काढून झालं, त्यानंतर सकाळसाठी कुट्टी करून ठेवीत आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. मग त्यानंतर रोपसुद्धा भरायला जायचं होतं, त्यामुळे आज रोप निंदायला निंदलं होतं. तीन वापर एक वापरायला त्यानंतर संध्याकाळ. त्यानंतर इथं बघू शकता पिऊ सिद्धी सुप्रिया इथं भांडी घासीत आहे. त्यानंतर मग आम्ही आठ वाजता मोटर चालू केली रोप भरण्यासाठी. तिथं बघू शकता अंधार आहे, त्यामुळे बॅटरीच्या उजेडाने तुम्हाला दाखवित आहे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा.